बीडमध्ये अनोखी शिवजयंती साजरी करण्यात आली. गरजू ऊसतोड कामगारांना मोफत एकशे एक किराणा साहित्याचे किट बाजीरावदादा चव्हाण व शेतकरी राजा सामाजिक प- समितीच्या वतीने शिवजयंतीनिमित्त हा उपक्रम राबवण्यात आला. रयतेचे राजे, अखंड हिंदू हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे शहाण्णव्या जैनी जयंतीनिमित्त धर्मवीर प्रतिष्ठान शेतकरी राजा सामाजिक समितीच्या वतीने बीड शहरातील तसेच जरूड गावातील ऊसतोड कामगार गरजू मजुरांना एकशे एक किराणा किटचे मोफत थेट उसाच्या फडात नेऊन वाटप करण्यात आले. जयंतीनिमित्त व्यर्थ खर्च टाळून बाजीरावदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम घेण्यात आला. यावेळी प्रदेशाध्यक्ष रोहित धुरंधरे, राज्य प्रवक्ते अशोक सोनवणे, मराठवाडा अध्यक्ष प्रवीणजी पालिमकर, अशोकदादा ढोले पाटील बीड, प्रकाश तावरे, युवा उद्योजक सतीराम अण्णा ढोले, जलदूत राजेश काकडे, जरूडचे उपसरपंच पंजाबराव काकडे, अशोक दातवासे, कलाकार अशोक लोकरे, युवा नेते गणेश शिंदे, धर्मवीर प्रतिष्ठान व शेतकरी राजा समिती, सतीराम अण्णा ढोले पाटील सामाजिक फाउंडेशन, समस्त पद पदाधिकारी, नागरिक यावेळी बहुसंख्य उपस्थित होते.